अकोला महानगरपालिकेच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या सोळा सदस्यीय स्थायी समितीची घोषणा करण्यात आली आहे. महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या ज्या समितीच्या हातात असतात, त्या स्थायी समितीत सत्ताधारी शहर सुधार आघाडीने नऊ सदस्यांसह आपले निर्विवाद वर्चस्व कायम राखले आहे. नव्या नगरसेवकांना संधी नसल्याची ओरड सत्तापक्षात होती. आज महापालिकेच्या आमसभेत गटनेत्यांनी दिलेल्या नावांचे वाचन करण्यात आले. महानगरपालिकेतील ऐंशी नगरसेवकांपैकी सोळा सदस्यांची स्थायी समितीत नियुक्ती करण्यात आली. नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या सदस्यांमध्ये सर्वपक्षीय प्रतिनिधींचा समावेश असून संख्याबळानुसार विविध आघाड्या आणि पक्षांना स्थान देण्यात आले आहे. अपक्ष नगरसेवक आशिष पवित्रकार यांना पक्षीय संख्याबळ नसल्याने संधी मिळाली नाही आणि ते स्थायी समितीत जाणार नसल्याचे चित्र आहे. सत्ताधारी शहर सुधार आघाडीकडून सर्वाधिक नऊ नगरसेवकांची वर्णी लागली आहे. यामध्ये विजय अग्रवाल, हरीश अलीमचंदानी, सिद्धार्थ उपरवट, योगिता पावसाडे, शरद तुरकर, मंजुषा शेडके, विनोद मापारी, नरगिस परवीन, फैयाज खान आणि पल्लवी मोरे यांचा समावेश होता. तर काँग्रेसच्या एकवीस सदस्यांपैकी चौघांना संधी मिळाली. यात विरोधी बाकांवरील काँग्रेसच्या सुवर्णरेखा विजय जाधव, आझाद खान, अलियार खान, मोहम्मद फजलू अब्दुल करीम, शाहीन अंजुम मेहबूब शेख यांचा समावेश आहे. तर शिवसेना उबाठा, वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांना प्रत्येकी एक जागा मिळाली आहे. नगरसेवक संख्याबळावर स्थायी समितीत शिवसेना उबाठा गटाचे सागर भारुका, वंचितचे निलेश देव आणि एम I एमचे सय्यद रहीम सय्यद हाशम यांचा स्थायी समितीत प्रवेश झाला आहे. आता स्थायी समितीत सभापती पदावर शहर सुधार आघाडी कोणाला संधी देते हे पाहण्यासारखे असेल. स्थायी समितीच्या सोळा सदस्यांची नियुक्ती पूर्ण झाल्यामुळे आता सर्वांचे लक्ष सभापती पदाच्या निवडीकडे लागले आहे. महापालिकेच्या अर्थसंकल्पावर आणि विकास कामांच्या निविदांवर या समितीचे नियंत्रण असल्याने सभापती पदासाठी शहर सुधार आघाडीतील नेत्यांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे.